रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय पहिल्यांदा त्या विषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करत आहेत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं. ते अस्वस्थ आहे ते नक्की. ते भेटले, चर्चा झाली. आता ते मान्यने उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेले.
तर ते, अ, ब- आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळतंय अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, त्या सकारात्मक जर का जर का खोटी प्रतिक्रिया होती किंवा माहिती करायला आलो जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
बोलले
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपमधली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मात्र जर का
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहे.
हे जवळपास निश्चित समजायचे.
आणि सर सर शिवसेनेकडून.
उद्या उद्यापर्यंत कळेल.